मी काय म्हणतो, माझी गोष्ट ऐकता का तुम्ही?
हो ना बापा, लग्न झालं तेव्हापासून तू जास्त गोष्टी ऐकू राहिलो. सांग काय म्हणून राहिली?
हो वा, लय गोष्टी ऐकता तुम्ही माया, लय ऐकता, माहीत आहे मला.
सांग ना, कुठची गोष्ट कुकडे घेऊन चालली, सांग ना काय म्हणून राहिली तर.
मी म्हणत होती आपल्या वावरात अ, गव्हाची कटाई करायची आहे ना, तर बाया सांगून द्या म्हटलं गावातल्या दहा बारा.
हो ना, सांगीन ना, सांगतो ना.
हां, तुमच्याजवळ सांगीन ना आणि सांगतो नाच राहते कधी बी, नाही तर मग मलाच जा लागीन बापा बाया घेऊन वावरातनी आणि करून घ्या लागीन. एका दिवसात तर पुऱ्या वावरातली कटाई करून घेतो मी गव्हाची.
माहित आहे, त्या दिवशी हरभरा सोंगायला गेली तू वावरात नाही, त्या पोरीची पुरी तब्येत खराब करून टाकली होती तुला.
हा बाप्पा, तुमच्या सुना तर लयच नाजूक आहे, लय नाजूक आहे तुमच्या सुना.
नाजूकची गोष्ट नाही आहे, घरात मी कामच तर किती राहतात, घरातले कामच तर त्याच्याच्यानं होत नाही, तर वावरात नाही करायला नाही लगे तू.
काय करू मग, काय करू? पूजा करू तुमच्या सुनाईची मी?
राहू दे बापा, तू या वाई लागेल पुरत नाही.
आणि मा वाई लागूही नका तुम्ही.
मी काय म्हणतो होतो, आपली अकोल्यावाली बाई नाही का?
कोण अकोल्यावाली तुमची बहीण?
तर बाई म्हणत होती अंदा तिच्या पोरीचं लग्न करायचं आहे म्हणे, तर एखादा चांगला पोरगा गिरगा असेल नजरमध्ये तर पाहिजे.
आहे ना मग, आपल्या वच्छलाचा नातू आहे ना, अं, मस्त आहे पोरगा, पाहिलेला आहे मी ना, लग्नामध्ये पाहिला होता मी ना. अं, चांगला आहे पोरगा, बँकेत नाही आहे म्हणते बा.
कोणत्या प्रायव्हेट बँकेत आहे का सरकारी?
एवढं तर काही विचारलं नाही बा आपण, एवढं आपल्याला समजतही नाही, आपण विचारलंही नाही.
पाहिशील ना मग गोष्ट चालून.
हो हो, पाहिन ना गोष्ट चालून पाहिन. सांगा रे बाप्पा, आठवणच भुलली होती, कशी काय आठवण भुलली होती बाप्पा मी. अवा आज तर आपल्या घरी पाहुणे येणार आहे ना, आपल्या दीपकचं लग्न काढायचं आहे, तर तुम्ही नुसतं सांगितलं होतं पाहुण्याले की इतवारी या म्हणून, आज येणार होते ना ते?
अरे हो लेक, मला रात्रीच फोन आला होता इवायाचा, रात्रीच फोन आला होता की आम्ही उद्या येऊ राहिलो म्हणे, लग्नाची तारीख काढायला.
हां, माहीत असल्यावर मला आठवण नाही दिली तुम्ही ना, नाही आठवण नाही दिली.
अवा मीच तर भुलून गेलो, तुला काय आठवण देईन.
सुप्रिया, ओ सुप्रिया, इकडे ये बाई ना थोडीशी. हो आता येऊ राहिली मी, स्वयंपाक रूममध्ये वरण भाताचा कुकर लावू राहिली, थांबा आलीच मी. सांगा, याईले कधी आवाज दिला ना ते यायच्या जो काही ना काही काही ना काही कारण राहतेच सांगाले. कोणी म्हणते हे करू राहिली, कोणी म्हणते ते करू राहिली. दोन दोन सुना आहे, एकही कामाची नाही, आता तिसरी माहीत नाही कशी येते तर.
राहू दे ना पंचफुला, राहू दे ना, कायले बोलतो त्या पोरीले, कायले बोलतो, करू राहिले ना त्या कामं, करू दे ना त्याले.
राहू द्या जास्त वकिली नका करू तुम्ही सुनायची, जा लवकर पा बाया गावात नाही, उद्या गव्हाची कटाई करायची आहे, जा लवकर.
हो हो जातो.
कधी जाता? पाहुणे आल्यावर जासान का मग पाहुण्यासमोर? पाहुणे याच्या पहिले जाऊन सांगून या गावातनी बाया इले, नाही तर बाया एखादा दुसऱ्या जागचा होका घेऊन घेतील, मग राहा तुम्ही तसेच.
नाही ना, सांगतो ना मी बाईले, सांगतो ना.
अ, काय म्हणत होते आता, काय काम होतं माझ्यासोबत? काही ना काही काम असेल म्हणूनच तुला आवाज दिला ना, नाही तर मला का मुंगलाई लागली तुला आवाज द्याले? हां सांगा काय काम आहे? मी काय म्हणून राहिली, आज आपल्या दीपकच्या लग्नाची तारीख काढायची आहे, तर पाहुणे येऊ राहिले, माहीत आहे ना तुला? हो आता माहीत आहे मला. तर समोर रांगोळी गिंगोळी काढून ठेवजो आणि तयारी करून ठेव, जेवण खावण करून जातील ते लोक, तर थोडासा स्वयंपाक शिल्लक बनवशील. त्या लाईनीला तर काही सांगून फायदा नाही आहे, ते तर काही कामाचीच नाही आहे, फक्त बोलाच्या कामाची आहे ते बस. हो ना त्या माहीत होतं ना आम्हाला, सवितानं सकाळीच अ, समोर सळा शिपला आणि रांगोळी दिली टाकून.
मला माहीत होतं पाहुणे येणार आहे म्हणून, तर मी ना वरण भाताचा कुकर लावला आणि कणिक बी थोडी शिल्लक लगडून घेतली आणि आलू वांग्याची भाजी, पोळ्या, वरण भात देऊन देता येते जेवाले. मग कणिक पहिलेच कायले लगडली पाहिजे ना, किती पाहुणे येतात, काय येतात, किती आहेत, मग त्या हिशोबानं कणिक लगडती. नाही जास्तही नाही लगडली आणि कमीही नाही लगडली, बरोबर लगडली. जर जास्त आले लोक तर मग पटकन कणिक लगडून गरम गरम पोळ्या देता येते. हो तुझ्या मनात जसं येते तसं कर, पण निपूर बी नाही आली पाहिजे आणि अनाज उरलं बी नाही पाहिजे. हे तुझ्या हिशोबानं कर बाई तू, ही जिम्मेदारी तुझी आहे. हो ना आत्या, मी बरोबर करतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. काय टेन्शन नका घेऊ, टेन्शन देऊन देता आणि म्हणता टेन्शन नका घेऊ. काय येते तुम्हाला? काही नाही येत, सर शिकवा लागते मला. बरं आत्या येतो मी, किचनमध्ये मी ना कुकर लावेला आहे, सिट्ट्या उरायला त्याच्या, गॅसचा पावर कमी करून येतो, येतो मी. पा कशी पाहून गेली, थोडंसं काय बोलायला लागली मी तर बातच पाय आली, पा ना कशी पाय आली.
जाऊ दे ना, काय बोलतं एवढी, काय बोलतं पोरींले, राहू दे ना.
राहू द्या हो तुम्ही, तुम्ही तर वकीलच बनता त्याचे, राहू द्या. पाय पाय ना, मी ना पूजेला फुलं सांगितले होते आईले, एकही नाही आणले नसतील फुलं. आता मलाच जा लागेन, मी सांगतो आता बगीच्यात जातो आणि फुलं तोडून आणतो. आणि तोपर्यंत तुम्ही जा गावात बाया पाहुण्या, उद्या गव्हाची कटाई करायची आहे ना, हां गहू कापणी आहे उद्या आपल्या वावरामध्ये, तर जा लवकर बाया पाहुणा ना, बायाला सांगूनच द्या.
हो ना हो, सांगतो ना बाया, सांगतो ना.
इथंच सांगल्यानं नाही येणार आहे बाया, गावात जाऊन सांगा लागेन बायाजवळ, इथंच सांगतो सांगतो करू राहिले केवढ्या वेळेचे चालले नाही कन कन.
हो हो चाललो, तुला तर फक्त कामच सांगणं येते, ऑर्डरच सांगायचं आहे. गेले ऑर्डर, तेले ऑर्डर, पोराईले ऑर्डर, सुनीले ऑर्डर, फक्त ऑर्डरच देत राहतो, स्वतः काही नाही करत तू.
चालली ना, फुलं तोडून आणतो ना बगीच्यातून, फुलं आणतो ना तोडून पूजा करायला मला.
हो हो, फुलं तोडायचं खूप मोठं काम आहे ना. हो जाय जाय जाय.
राहू द्या, उलटे उलटे नका बोलत जाऊ, जाई पाहिलं ते. भवरे ने खिलाया फूल फूल को ले गया राजकुंवर, भवरे तू कहना ना फूल. काय हो माय समोर गाणं गाणं नाही आठवू राहिलं माय बाई, जाऊ दे तिकडे. काय माय ह्या मासुना बरोबर पाणी नाही टाकत वाटते बगीच्यामध्ये झाडाले. काय कुठचे कुठचे झाडं चांगले दिसू राहिले, कुठचे कुठचे झाडं चिमेल चिमेल दिसू राहिले. काय मी ना जेव्हापासून लक्ष देणं सोडलं घरामध्ये, काही ध्यान नाही देऊ राहिली, सर्व याच्या हातामध्ये दिलं तेव्हापासून ह्या बाया काही बरोबर करून नाही राहिल्या मासुना, बरोबर काम नाही करत बा. आता हे बगीच्यातनी पाणी द्यासाठी बी त्याले कल्ला करायला लागेन, तेव्हा त्या देतीन बरोबर पाणी. माय तिथं गेंद्याची फुलं मस्त आहे, तिथचे फुलं तोडतो थोडेसे. नाही बाई गेंद्याची फुलं मस्त आहे, मस्त आले फुलं. इथे गुलाबाच्या फुलाचं झाड बी होतं माया, काय माहीत काय केलं, उपडलं का जाईलं झाड, काय माहिती काय करतात ह्या मासुना, काही समजत नाही मला. किती मस्त गुलाबाच्या फुलाचं झाड होतं, इतके फुलं येत होते त्या झाडाले, लय फुलं येत होते, माहीत नाही काय झालं तर झाड. चल थोडेसे तिकडले फुलं तोडून घेतो. मस्त आहे फुलं, लाल लाल फुलं आहे. कायची फुलं आहे काय माहिती, सविताने लावली अशी नाही झाडं, सविताले लय आवडते फुलाचे झाडं लावाले. असे काही काही चांगली कामं करतात म्हणा मासू ना. मस्त फुलाचं झाड लावले लाल फुलाचं, मला आवडलं, मस्त फुलं आहेत, फुलंही लय आले. काही काही चांगली कामं करतात, काही काही खराबी करतात, दोन्ही कामं करतात त्या, खराबी करतात आणि चांगलेही करतात, बरोबर बॅलन्स ठेवतात. चल माय बस झाले फुलं, मला पू देवपूजा बी करायची आहे, पाहुणे येऊन जातील. चल बाई लवकर जातो, देवपूजा करून घेतो लवकर लवकर.
सविता, मग कुकरच्या शिट्ट्या किती झाल्या बा? किती झाल्या शिट्ट्या? ताई दोन शिट्ट्या झाल्या. दोन झाल्या का शिट्ट्या? डबल एक शिट्टी उद्याशीन आणि मग गॅसचा पावर आहे ना कमी करून टाकशील. हो हो ठीक आहे ना ताई, गॅस कमी करून टाकेन तीन शिट्ट्या झाल्यावर ना. हो हो तीन शिट्ट्या झाल्यावर. मी काय म्हणत होती, काय म्हणत होते आत्याबाई म्हणे काहीतरी म्हणे ना तुम्ही अशा आणि तुम्ही तशा काहीतरी म्हणत होती ना आत्याबाई. हो ना माय, काय लक्ष देतं ते आत्याच्या इकडे, आता तर रोजच बोलत राहते. म्हणत होती तुम्ही कामं नाही करत आणि असं नाही करत आणि तसं नाही करत आणि सर मला सांगा लागते, अशी बोलत होती. ऐकून घ्या लागते चुपचाप ना, त्याच्या नांदी लागलं तर बस झालं मग तर. काय करू राहिलं तर आता आत्याबाई, काय करू राहिल्या? हां गेल्या वाटते त्या बगीच्यातनी फुलं तोडायला गेल्या. मी ना ऐकलं होतं फुलं फुलं नाही आणले का बगीच्यातून तोडून, मी ना आवाजच नाही दिला त्याइले. मी कामात नाही होती इकडे, मग मी ना काही आवाजच नाही दिला, मग त्या चालल्या गेल्या आपस फुलं तोडायला. हो माय बाई, बगीच्यातून आवाज येऊ राहिला आपल्या गाणं म्हणायचा. हो का, गाणं म्हणायचा आवाज येऊ राहिला का? ते सिंगर आपली सासूबाईच आहे. हो हो त्या सिंगर आत्याच आहे. चल बरं लवकर लवकर हात उरक बरं, पाहुणे येऊन जातील, पुरं काम आपल्यालाच करायचं आहे, स्वयंपाक पाणी सर पाहुणे येतील तर त्याला चहा नाश्ता बी द्यायला लागेल. म्हणून म्हटलं की आताच लवकर लवकर हात उरक आपल्याला, फटफट कामं करून घेऊ, मग काही टेन्शन नाही राहत जास्त. कणिक गिनिक लगडणं झालेली आहे, भाजीले मी तडका देऊन देतो, वरण भाताचा कुकर उरायला, पटपट कामं करून घेऊ म्हटलं. हो ना ताई, वरण भाताचा कुकर तर झाल्यासारखं समजून घ्या, कणिक बी रगडेला आहे. तुम्ही भाजीला तडका देऊन द्या, मी ना मसाला काढून ठेवला आहे, तुम्ही लवकर आलू वांग्याची भाजीला तडका देऊन द्या आणि मी पोळ्या शेकतो, तुम्ही लाटू लाटू द्या, झालं भातच होऊन जाते स्वयंपाक. नाही नाही पोळ्या आता नाही टाकू, पोळ्या गरम गरम टाकून देता येतात, जेले जेले जशा जशा पोळ्या लागल्या तशा तशा देता येतात गरम गरम, तर थंड झाल्या की चांगल्या नाही लागत पोळ्या, गरम गरम चांगल्या लागतात. बरं मग बुवा गरम गरम बनवून देऊ. काय मित्रांनो कसे आहे म्हटलं, आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. काय मित्रांनो चॅनल पाहता बा, व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत, करून द्या ना तेवढं चॅनलला सबस्क्राईब करून द्या, काही नाही होत बा, काही पैसे नाही लागत सबस्क्राईब करायचे, करून द्या ना तेवढं चॅनलला सबस्क्राईब, लाईक कमेंट आणि शेअर बी करून द्या. सविता तू तर म्हण का मीच म्हणू फक्त? हो ना ताई, आपले व्ह्युअर्स लय चांगले आहे, करून देतात ते आपल्याला सबस्क्राईब, काऊन करून देता ना मित्रांनो, सबस्क्राईब करून द्या तेवढं आमच्या चॅनलले. चला मग मित्रांनो आम्ही करतो आमचा वाला स्वयंपाक, लय मोठा स्वयंपाक करायचा आहे, पाहुणे येणार आहे ना आमच्या घरी, आपलं दीपक नाही का आमचे देर, तर त्याच्या लग्नाची तारीख काढायसाठी पाहुणे येणार आहे, तर त्याच्याचसाठी स्वयंपाक करणं चालू आहे. चला मग पहा तुम्ही व्हिडिओ, आम्ही करतो स्वयंपाक, नाही तर मग आत्याबाई तुम्हाला तर माहीतच आहे, थोडासाही बोलायचा चान्स नाही सोडत, काही ना काही काही ना काही चालूच राहते आमच्या आत्याबाईचं. चला आम्ही पटकन स्वयंपाक बनवून घेतो. सुप्रिया, सविता, चाय आणा ना हो बाई मला. किती वेळची येऊन बसेल पण असं नाही की चला बाई चहाची तलप आली असेल आपल्या सासूला की चहा नेऊन द्या म्हणून. हां हे मागास लागते ताईले तोंडांच्या. आणा ना माय लवकर चहा आणा ना. हो आत्या आणू राहिली, घ्या आत्या चहा, मांडेलच होता गॅसवर, बस आणायला टाईम लागला. दे बाई ना चहा दे बरं, लय तलप आली चहाची. मी काय म्हणतो, दीपकले आणि विनोदले सांगितलं का तुला लवकर येसान म्हणून दुकानातून, आज लग्नाची तारीख काढायला पाहुणे येणार आहे म्हणून? हो आता मी ना सांगितलं, फोन करून बी सांगितलं डबल एक बार, तर ते म्हणे बस निघालो म्हणे दुकानातून, आता येतच असते रस्त्यातच असते. बरं लवकर लवकर काम आटपून घ्या बाई ना, हां लवकर लवकर काम आटपा म्हटलं.
हो ना आता चालूच आहे ना, चालूच आहे आमचे कामं करणं. आणि समोर बकेटमध्ये पाणी गिनी ठेवून देशील, आल्यावर पाय घे धुतीन पाहुणे तर, आणि साफसूफ करून देशील अंगण चांगलं. हो समोर मी ना पाणी गिनी भरून ठेवलं आहे आणि अंगण बी साफसूफ करून ठेवलं आहे चांगलं. काय माय बी आता आले हे दीपक आणि विनोद. काऊन रे एवढा उशीर काऊन लावला?
काही नाही आई, दुकानात अं, जास्त कस्टमर होते, मग त्याले सामान देण्यात त्याच्यात त्याच्यात झाला उशीर.
आणि दादा कुठे आहे? तर मोठ्या दादाला नाही सांगितलं का लवकर येशील म्हणून ड्युटीहून?
आई, मोठ्या दादाची आहे ना नाईट ड्युटी होती, आता त्याची ड्युटी संपली असेल, आता येतच असतील दादा.
मी काय म्हणून राहिली होती, पंडितले सांगितलं का? पंडितले सांगून द्या, पंचांग पाहून तारीख काढीन मग पंडित.
हो नाही, येता येताच सांगून दिलं मी ना पंडितले, पंडित म्हणे येतो म्हणे.
कधी येतो म्हणे, लवकर ये ना म्हणा, आता पाहुणे येतच असतील. बरं बरं जा, हातपाय तोंड धुवून तयार होऊन जाय, जा लवकर.
होय, तयार होऊन जातो.
ते बा ते आले पाहुणे, या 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 बसा बसा या. काही परेशानी तर नाही झाली ना घर ढूंढाले? नाही नाही काही परेशानी नाही झाली. पहिले आलो होतो ना आम्ही तुमचं घर पाहायला, पाहिलं आम्ही ना घर, तर आम्हाला माहीत आहे बुवा. अरे हो तुम्ही बी आलत्या नाही घर पाहिले? हां हां माहीत असेल मग तुम्हाला घर. पायगी धुतले का? या ना बसा ना. हो हो बाई पायगी धुतले आम्ही ना, बसतो ना बसतो. सुप्रिया जा चाय पाणी घेऊन ये पाहुणे येईल. हो आता आणतो ना, बसा ना, उभे काय रे, बसा ना तुम्ही. हो हो बसतो ना आम्ही बसतो. कलाबाई पाय ना आपल्याला खाली बसून दिलं आणि स्वतः कलाबाईची सासूबाई खुर्चीवर बसती लगे, सराईला खाली बसून दिलं. चांगलीच दिसते मला त्या कविताची सासू.
हो माय, आपल्याला खाली बसून दिलं आणि स्वतः खुर्चीवर बसली लगे.
मायवाला क कमरमध्ये दुखू राहिलं दोन तीन दिवस झाले, म्हणून मला खाली नाही बसता येऊ राहिलं, म्हणून मी खुर्चीवर बसली. नाही तर म्हणसान बाप्पा आम्हाला खाली बसून दिलं आणि स्वतः खुर्चीवर बसल्या, असं काही नाही आहे. माझ्या दोन तीन दिवस झाले कमर दुखू राहिली म्हणून मी खाली नाही बसली. हां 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 काही नाही ना, काही नाही, होतच असते असं, दुखतच असते कधी कधी, तर बसा लागत असते. काही नाही होत, काही नाही. आणला का बाई सुप्रिया चहा? दे बरं सरायला चहा. हो आता देतो ना सरायला चहा देतो. घ्या आई चहा घ्या.
हो हो बेटा, घेतो ना घेतो, दे दे चहा दे.
का रे दीपक, तुला पंडितले बोलवलं होतं ना, पंडित तर चुकालाच नाही बाप्पा.
हो आई, मी सांगितलं होतं लवकर ये जा म्हणून, बस येतोच म्हणे, बस येण्यातच असेल. आई ते आले, भटजी आले आले.
किती उशीर लावला भटजी, किती वेळचे पाहुणे येऊन वाट पाहू राहिले बा तुमची, तुम्ही अजून आलेच नाही, आता येसान मग येसान याचं नावच नव्हतं घेऊ राहिले. नाही नाही बाई, दुसऱ्या जागी बी लग्न काढायला जायचं होतं म्हणून टाईम लागला. आलो ना मी आता, आता देतो ना तारीख काढून.
हो का ताई, मार्च महिन्यातली अकरा तारीख चांगली आहे लग्नासाठी, अकरा तारीख एकदम चांगली आहे.
मार्च महिन्यातली का? चांगलं आहे ना, जास्त ऊन नाही राहत.
काय म्हणता युवाई, मार्च महिन्यातली तारीख चालेल ना मग तुम्हाला? हो हो युवाई, चालेल ना चालेल.
ठीक आहे ना, मार्च महिन्यातल्या अकरा तारखेला लग्न करून टाकू मग. दीपक ते लग्न मार्च महिन्यातल्या अकरा तारखेला पक्क.
<laughs> हो ना आई, हा. चला आता मी कविताला लवकर सांगून देतो की मार्च महिन्यातली अकरा तारीख काढली बा आपल्या लग्नाची, लवकर सांगून देतो कविताले. हम्म. आई मी येऊ राहिलो पाच मिनिटात.
कुठं चालला रे बाप्पा? पाच मिनिटात येतो म्हणता.
काम आहे थोडं, येतो मी.
ये बाप्पा लवकर येशील, पाहुणे आलेले आहे घरी, नाही तर राहशील अटकून तिकडेच.
नाही नाही, पाच मिनिटाचंच काम आहे, गेलो की आलो.
सुप्रिया चल मग टाटावाडचा राहिले, चला जेवण करून घ्या मग आता.
चला ई बाई, जेवण करू म्हटलं. हो ना, चला ना.
सुप्रिया, सविता, चला टाटावाडा बरं सरायचे. जा टाटावाडा. हो आता वाढतो ना, टाटा वाढतो सरायचे.